नमस्कार, जय श्रीराम. Adhyatma Subodh या चॅनलमध्ये आपले स्वागत. मंडळी, आज आपण आपली कुलदेवता भगवती तुळजाभवानीची कृपा प्राप्त करून देणारे तुळजाभवानी अष्टक बघणार आहोत. हे अष्टक थोर कवी विष्णुदास यांनी रचलेलं आहे. मराठीत केलेले हे अष्टक शार्दूल विक्रीडित वृत्तात आहे. विष्णुदासांनी हे अष्टक लिहिताना एका प्रसंगाची कल्पना केलेली आहे. रावणाने सीतामातेचे अपहरण केले व प्रभू श्रीराम अत्यंत व्याकुळ होऊन सीतामातेच्या शोधार्थ भटकू लागले, फिरू लागले आणि फिरत फिरत ते तुळजापूरच्या जवळ आले. त्यावेळी हा श्रीरामांचा शोक भगवान शंकर व पार्वती माता पाहत होते. पार्वती मातेने भगवान श्रीरामांची परीक्षा घेण्यासाठी जानकीचे रूप घेतले व त्या प्रभू श्रीरामांच्या समोर येऊन उभ्या ठाकल्या. रामांनी क्षणाचाही विलंब न करता पार्वती मातेस ओळखले व त्यांनी पार्वती मातेला बोलायला सुरुवात केली व तोच संवाद, तीच स्तुती या अष्टकात आहे. तर आपण हे अष्टक बघूया. श्री गुरुभ्यो नमः. झालो जानकीच्या विणे थकित मी आरण्यकंठावया, कौसल्ये परिधावुनी अलिसया रामासी भेटावया. हा हा काय अजी जगात जननी त्वा धन्य केले मला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. कौसल्ये हुनी कैकई जननीचा आभार हा केवढा. झाला दर्शन लाभ निश्चय जिचा कोपामुळे एवढा. केले सत्य तिने कृतार्थ मजला या दाविले पाऊला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. आलो मी तुझ हाननार्थ मुळ हे स्त्रीबुद्धीने वाकुडे. केले कर्म विशेष लावू कसला मी दोष देवाकडे. आता या परिणामी भोग हरणा मी भोगितो आपुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. रेवत्सा उपकार आठवू किती मी पाऊला पाऊली. भेटाया तुझ कारणे मज आली विश्वाची ही माऊली. धालो दर्शनी मी हि चातक जसा पाहुनी मेघांबुला.
माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. हे चिंता भय शोकदायक वन येथे तुकाई बर. ऐसी का सजली सवल्कलपटे सोडून पीतांबर. एकाकी दूर काननी अलिसका सोडून या शंभुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. ऐशा ही परिवल्कला विनटली जी आदिमाया कदा. दावी या नयनासी चंद्रवदना ती जानकी एकदा. अंबे सत्वर हो प्रसन्न मजला या पूरवी हे तुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. तेव्हा ती शिववल्लभा रघुवीरा चा बोलिला मानवी. लौकिकास्तव पूर्ण ब्रह्म प्रभुहा दावी लीला मानवी. आला जानकीच्या मिसे क्षय करा या राक्षसांच्या कुळा. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. सीतेचे रूप त्यागुनी निजरूपे हे माद्रीची बालिका. श्रीरामा पुढे ठाकिली नीलग्रीवा चाकंठीची मालिका. पाहुनी तिजला रघुवीर म्हणे ढाळीत प्रेमाश्रुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. येथे स्वस्थपणे निरंतर रहा भक्तासी तारावया. वावे साह्य भवानी माय मजला दुष्टासी मारावया. माझी जानकी शीघ्र भेट विमला सिद्धांत हाई तुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. ताराया पतितासी राहिली तशी तेथेची अद्यापिती. दुर्बुद्धीच तिच्या कथामृतरसा टाकूनी मद्यापिती. विष्णुदास म्हणेल लाट कधी त्या लागेल पादांगुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. बोल भवानी की जय.
प्रभू श्रीराम पार्वती मातेस म्हणतात की मी जानकीच्या शोधार्थ फिरत असताना, व्यथित असताना आपण माझ्या कौसल्या मातेप्रमाणे धावून आलात. माते, आपणाला माझा प्रणिपात असो. आज खरंच कौसल्या मातेपेक्षा कैकई मातेचा मान मोठा आहे, कारण तिच्या कोपामुळेच मी वनवासाला आलो व मला आपले दर्शन झाले. माझा प्रणिपात स्वीकार करा. आपले उपकार मानावे तेवढे थोडे आहेत. विश्वमाऊली, आपण माझ्यासाठी एवढ्या घनदाट जंगलात येणं केलं. आता आपल्याला एकच विनंती की तुम्ही भक्तांच्या कल्याणार्थ इथेच राहा आणि मला रावणाचा वध करण्याची शक्ती तुम्ही द्या. शेवटच्या कडव्यात विष्णुदास सांगतात की तेव्हापासून ती आदिमाया आदिशक्ती आपल्यासाठी तुळजापुरात आहे. मंडळी, असे हे कानाला अत्यंत मधुर वाटणारे व अत्यंत अर्थपूर्ण अष्टक जर आपण पठण केले तर भगवती तुळजाभवानीची निश्चल भक्ती आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. धन्यवाद. जय श्रीराम. शुभम भवतु.